आणि लढत चालू झाली. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सुंदर अशा साथीच्या साथी गाड्या आहेत. कोणाच्या नशिबे पहिल्या क्रमांकाचा मान पडेल? राजा अडेल सर्जय. इकडे सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु मधल्या रानाला दोघांनी टाप टाकला होता. पड्याल होता ऑलराऊंडर पड्यावर करुंड्याचा आणि आलेला होता छोट्या मामा कोराळचा. लढत पाहायला मिळाली. कोण झाला एक नंबरचा, कोण झाला दोन नंबरचा मानकरी? कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र, दिवस हा प्रत्येकाचा आणि आज हे बैलांनी सिद्ध करून दाखवलं. काटा किर्र अशी लढत पाहायला मिळाली.
पलीकडे होता जन या ठिकाणी या पश्चिम महाराष्ट्राचं नाव विदर्भाच्या कानाकोपऱ्यात पोचवलं असा मराठवाडा केसरी कंदूरकर आणि चिंचाळीकरांचा राजा. आणि अलीकडे होता बऱ्याच दिवसानं या मैदानामध्ये परत एकदा कमबॅक केलं असा तांबेकरांचा सर्जा. त्याच्या अलीकडं पब्लिकचा बेताज बादशाह राजा. तिघांच्यात लढत झाली काटा किर. आता बाजी कुणी मारली, निकाल गेला पीटीच्या कॅमेरामध्ये.
या बैलगाडी क्षेत्रामध्ये बरेच जण म्हणायचे
हॅलो.